मस्तपैकी शुभ रात्री सर्वांना. चला आता सोमवार सोडायची तयारी चाललेली आहे बरं का. रोट्या लागली बनवाय, काय रोट्या बनवल्या टोपलंभर. आता थोडासा आहे ना हलवा बनवणार आहे सुजीचा मंदिरात प्रसादासाठी. आणि सकाळी जे आपण काय बनवलं होतं माहिती आहे का तुम्हाला? सहा दाखव टाकला आहे, व्हिडिओ टाकलेला आहे बरं का मी. तर सकाळी बनवलं होतं मी गिया आणि डाळ, भोपळ्याची भाजी आणि डाळ बनवली होती. हा, आणि आता मी बनवायला लागलेली आहे मस्त टोपलंभर रोट्या. आणि मी बनवणार आहे आता सुजीचं म शिरा बनवणार आहे, शिरा. हा, प्रसादाला शिरा बनवणार आहे. तर आता प्रसादाचा शिरा बघू, दाखवते तुम्हाला थोडा थोडा. रोट्या तर मी बनवल्या हो का टोपलंभर छानपैकी रोट्या. ह्या बघा, अगदी टोपलंभर रोट्या बनवल्यात. आता मी हे बास करणार आहे बघा. ह्या हे राहिलं पीठ अजून, कारण आज ऋषी रोहन तुम्हाला माहिती आहे ना, ऋषूची ड्युटी चेंज झालेली आहे. त्याची पण सकाळची ड्युटी झाली आहे पहाटेची सहा ते दोन, आणि रोहनची झालेली नऊ ते साडेपाच. तर दोघं आता रात्रीच्या जेवणाला आहेत, त्याच्यामुळे टोपलंभर रोट्या बनवल्यात. हे बघा आपली ही भाजी आहे हां गियाची, हो का मस्तपैकी. आता मी थोडासा प्रसादाला हलवा बनवणार आहे सुजीचा. हा, मंदिरचं पण आपलं झालेलं आहे ज्योतबत्ती आहे बघा छानपैकी ज्योतबत्ती झालेलं आहे. आणि ऋषी रोहन सुद्धा इकडं आहेत हे बघा.
हाय.
आज दोन्ही पोरं आहेत घरी बघा. आज उपास सोडायला मला पोरं दोन्ही आहेत. तर चला आता घेते बनवून मी रोट्या. चला आता हे बघा थोडंसं टाकलं खरं रिफाईंड रिफाईंडमध्ये. आणि ना हा आपल्याला तूप टाकायचं आहे खरं तर, हे बघा तूप, तर तुपात बनवायचं आहे आपल्याला हलवा. तर बरं थोडंसं रिफाईंड टाकावं लागलं मला, पण हे खरं तर तुपातच असतं बरं का प्रसाद. प्रसादाचा म्हणलं की तुपात असतो. तर आता ह्या का तूपसुद्धा बरंच टाकते ह्याला, थोड्या तुपात होत नाही आहे. हे बघा तुम्ही बघा आता किती टाकले मला नाही माहिती, पण लय टाकले तूप मी आता. तर आता हे बघा आपल्याला टाकायची ही सुजी, सुजी म्हणजे रवा दिसतोय ना. आता मी रवा घेते टाकून. आता ह्याला मस्त फ्राय करत राहायचं बरं का, ह्याला एवढं जवळ ब्राऊन होत नाही ना तवर फ्राय करायचं. तर आता हे फ्राय करत राहणार आहे मी. हे बघा असा कोणी कोणी बनवला असा तुपातला, निखळ तुपातला बनवायचा फक्त. हां, कारण प्रसादाला हात चालतो.
तर आता हे मी ना जवळ ह्याला तूप सुटून आता हे चांगला परतून घ्यायचा, मस्त फ्राय करायचा ह्याला. आणि फ्राय तवर करायचा जवळ ह्याच्यातलं आहे ना जे तूप आहे ना आपलं तूप, ते मनाने सोडल बघा ह्याला सुजी रव्याला रव्याला सोडून असं तूप वर येईल ना तेव्हाच त्याच्यात पाणी टाकायचं आणि गोड गोड साखर टाकायची. तर आता मी हलवत राहणार आहे ह्याला कमी आचवर, हां कमी गॅसवर. हा तर चला आता होऊ दे, हे दाखवते तुम्हाला मी आता. बघा असं बनवायचं बरं का, कवासुद्धा बघा तुम्ही अजिबात लागून द्यायचं नाही, चांगला ह्याला मस्त फ्राय करत राहायचं, फ्राय करत राहायचं, फ्राय करत राहायचं. आता मी आहे ना दहा मिनटं झालं कमी आचवर, आता मी जरा जास्त वाढवली बरं का आच, त्याच्यामुळं माझा हात पण चालू झाला आहे जोराजोरात. हे बघा आता ह्याचं तुपात तूप आहे ना सगळं वर येईल बघा, तेव्हा म्हणायचं की रवा भाजला तळला चांगला ह्याच्यात. आणि त्याच्यानंतरच आपण आहे ना, थांबा मला गॅस कमी करू द्या, हां कमी केला आता. आता चांगला ब्राऊन झाला ना, अजून ब्राऊन नाही झालेला, जळून द्यायचं नाही बरं का, कमी आचवर पहिलं करून घ्यायचं, नंतर हे बघा असा चांगला ब्राऊन करून घ्यायचा. आणि तूप आहे ना मनाने वर येईल ना तेव्हा म्हणायचं आपला सुजी भाजली म्हणजे झाली म्हणायचं. आणि पाणी कवा पण गरम हा, पाणी उकळून घ्यायचं आणि उकळतं पाणीच टाकायचं ह्याच्यात. हे बघा असं तूप वर येईल बघा, आता दाखवाल तुम्हाला तूप वर आलेलं. रवा सुजी आपली चांगली बुंदकी ना बु भाजली ना की मग बरोबर ती आहे ना तुपाला सोडते बघा, आणि तूप त्याला सोडतं आणि वर येतं. तर चला अजून दाखवते पुढं. हो का मस्तपैकी हो का आता झाला ना ब्राऊन, असा ब्राऊन करायचा छानपैकी. हे बघा जळून द्यायचं नाही अजिबात, करपून द्यायचं नाही, काय नाही. आणि हे का असं तूप सोडले बरं का सगळं त्याने. हां हे बघा हे बघा हा चांगला ब्राऊन करून घ्यायचा. आणि ह्या का तूप दिसेल तुम्हाला आता सुटलेलं, थांबा दाखवते हा तुम्हाला, तूप मनाने दिसते तुम्हाला बघा आता. ह्या का तूप, ह्या का तूप, ह्या का हे तूप, ह्या का आलं ना तूप वर. हा असं तूप मनाने वर येतं भाजल्यावर, चांगला आपला फ्राय झाला ना. आणि ब्राऊन कलर करायचा हो का असा ब्राऊन. ह्यो असतोय प्रसादासाठी स्पेशल प्रसादाचा हलवा बनवून दाखवला मी तुम्हाला. आता पाणी चांगलं उकळलेलं आहे, आता पाणी टाकणार आहे. आणि साखर जेवढं आपण हे घेतलंय ना तेवढीच साखर घ्यायची. तर आता मी टाकते पाणी जरा लांबून ना.
बघा आता ह्यात टाकते मी साखर. ह्या का साखर. हा आता तुम्ही म्हणसाल ह्यात आहे ना हे नाही टाकलं, तर मी काय नाही टाकलेलं ह्याच्यात. आपला ऐपत असेल तर टाका, नसेल तर काय नाही. देव परमेश्वर म्हणत नाही की हेच पाहिजे तेच पाहिजे, नाही ना. हा तर ह्याच्यात आहे ना काजू, बदाम, किशमिश, वेलदोडे हे ते सगळं मनुके वगैरे टाकून आहे ना हलवा मात्र एक नंबर बनतो बरं का. हा हलव्याचे आहे ना ह्याचे आता तुम्ही बघताय ना, आता ह्यो मी जे बनवलाय ह्याचं आपण बर्फी जरी म्हणलं ना, बर्फी बर्फीसुद्धा पाडू शकतो. ह्याला आहे ना तूप तर ह्याच्यात पूर्ण टाकलेलं असतं. ह्याच्यात काय करायचं माहिती आहे का, ह्याच्यात आहे ना एक थाळीमध्ये घ्यायचं, एक अशी थाळीत घेऊन आणि त्याला आहे ना असं हे जो आता आपण हे हलवा बनवतोय ना, समजून घ्या बरं का, हलवा शिरा वगैरे प्रसादाचा, त्याला आपण असंच्या असं ताटात टाकलं ना थाळीमध्ये आणि त्याच्यावर नाही ना असं प्लेन मारायचं काहीतरी आणि ठेवायचं. नंतर आहे ना थोडंसं थंड झालं की ह्याचे आहे ना चाकूने वगैरे कशाने आहे ना असे खाप करायचे, एवढं मस्त बर्फीसारखं खाप निघतात. चला मला वाटतं मी लय बोलायला लागली है ना. तर हे बघा आता तुम्हाला अजून दाखवते पुढं. तर चला हे बघा आपला मस्त हे झालेलं आहे सुजीचा हलवा प्रसादाचा. तर आता तुम्हाला बघायचं झाला आहे कसा. तर आता हे चमचा आपला कसा मस्त आहे, असा चमकतोय ना, असाच चमकायला पाहिजे, ह्याला चिटकाय नाही पाहिजे प्रसाद, ह्याला चटकाय नाही पाहिजे. आणि चिटकला ना तर मग समजायचं की अजून झालेला नाही. ह्या का झालाय, ह्या का, ह्या का निघाला ना तसंच तसं चमचा. ह्या बघा बघा ह्याचे खापसुद्धा पडतात बरं का, नस मस्त. हे का, हे का झालाय बघा आता, बघा चिटकणार नाही अजिबात. हे का तर असा हलवा बनवा प्रसादाचा. हे बघा बघा ह्याला आता असंच टाकलं ना आणि ह्याचे असे खाप पाडले ना तर तसेच तसे खाप निघतील बरं का. हा तर कसा वाटला आजचा हलवा ते पण सांगा, कारण व्हिडिओ लय मोठा होता. आता आपण भेटू. मी थोडीशी चटणी बनवणार आहे आणि चटणी बनवणार आहे मिक्सीमध्ये. हे बघा हे टमाटर, प्याज, लसण, हिरवी मिरची सगळं तेलात भाजून घेणार आहे इथं तव्यावर, आणि तव्यावर भाजून घेऊन चटणी मिक्सीच्या ह्याच्यात बनवणार आहे. तुम्हाला दाखवते मी जेवताना. हा तर चला कसा वाटला आपला हलवा बघा, अजिबात चिटकणार नाही, काय नाही काय नाही, अगदी छानपैकी हलवा. हे आहे प्रसादाचा हलवा ब्राऊन कलरचा.
चला या मस्त. हे बघा जेवण वाढलेलं आहे. आज सोमवार सोडायला या सगळ्यांनी. तर हे बघा सोमवार सोडायला आपण जरा आहे ना टमाटर ते भाजून वगैरे घेतलं आणि त्याची हे बघा चटणी बनवलेली आहे. चटणी एक नंबर चटणी. हा चटणी असल्या ना कांदा, टमाटर, ह हरी मिरच आणि लसण आणि मीठ हे सगळं भाजून घेतलं आणि मग मिक्सरमध्ये वाटली. तर ही चटणी तयार केली बघा. हा सकाळची आपली घियाची सब्जी आहे, राईस आहे, गरमागरम रोटी आहे आणि हेच असं पण हे इकडं पण तेच आहे. आणि आता राहिले आपला प्रसादाचा हलवा. मी जेवायला वाढते बरं का. हे बघा अजिबात लागणार नाही असा हलवा बनवून बघा तुम्ही. तर हे बघा आता पोरांना वाढते मी गरमागरम, या तुम्ही सुद्धा. तर कसं वाटलं आज ती थाळी ते पण सांगा. बघा हे बघा. तर हलवा थोडा चांगला असतो, प्रसाद म्हणजे प्रसाद. हे बघा तर हे झालं पोरांचं ताट आणि हे झालं मंदिराचं ताट. हे बघा मंदिरामध्ये आहे ना चटणी नाही. तर हे बघा आपलं हे मंदिराचं ताट तयार केलेलं आहे, दिसतंय का? हा बघा ले रिशू हा का बसल्या बघा पुजारी, पुजारी साहेब.
हां.
हा हा पाय पडला का?
हां.
तर चला ह्या का मंदिरात पण ठेवलेलं आहे. आणि हे आता आपलं जेवण मस्तपैकी पोरांना वाढते. आज तुम्हाला लई दिवसातून पोरं दोन्ही पण हाय कर दे या जेवायला.
हाय. याच सगळेजण जेवायला.
आज लई दिवसातून पोरं घरी दिसली आहेत.
हाय, या जेवायला सगळेजण.
तर चला हे बसा ना जेवायला. आई ग ठसका लागला मला त्या ह्या चटणीचा, ह्या चटणीचा ठसका लागलाय. ले या तुम्ही सुद्धा सगळे जेवायला. चाललंय जेवण. हे रिशू बघा, एक इकडं बसलंय, एक ह्या साईडला बसलंय, एक मम्मीच्या बगलमध्ये ह्या इथं बसलंय एक. हा माझ्यापाशी. कसं आहे ते पण सांग, तू इकडंच आहे कॅमेरा.
मस्त आहे. छान बनले.
<laughs> अच्छा हॅलो प्रसाद, प्रसाद बक्की रे, चम्मच देऊ ले.
छान.
चम्मच छान आहे. काय चम्मच नाही, हलवा हलवा छान आहे प्रसाद.
हलवा छान आहे.
मला आहे ना असं लय आनंद होतो बरं का, असं पोरांनी खाल्लं ना म्हणजे छान वाटतंय. आता कसा वाटला रे प्रसाद? छान, एकच नंबर.
एकच नंबर.
तर या अजून मी काय जेवाय घेतले नाही, अजून मला उपास सोडायचा आहे बरं का. तर आता हे काय चाललंय स्वयंपाक आहे सगळं ठेवलेलं आहे. आता मी घेते बघा वाढून. हा वाढून घ्यायचं आता राहिलंय माझं. तर कसं वाटलं आजचा तुम्हाला व्हिडिओ ते पण सांगा. आज काय मी चेहरा दाखवलाच नाही बरं का माझा, जाऊन दे आता. हे बघा या सगळ्यांनी जेवायला चाललंय पोरांचं जेवण.